आधी बातम्या वाचल्या अटल सेतू कसा असेल याच्या, मग उद्घाटनाचे फोटो बघितले, मग अटल सेतूवरून प्रवास करणाऱ्यांच्या इंस्टाग्राम स्टोऱ्या बघितल्या. एवढा लांबलचक पूल आठवडाभर जुनाही नाही झाला आणि तेवढ्यात अटल सेतूवर सेल्फीसाठी गर्दी करणाऱ्या आणि वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर पोलीस कारवाई ही बातमी सुद्धा वाचली. पण या सगळ्यात एक विषय आणि एक फोटो कॉन्स्टंट चर्चेत राहिला, अटल सेतूवरच्या टोलचा. फोर व्हीलरसाठी सिंगल जर्नी अडीचशे, रिटर्न जर्नी तीनशे पंच्याहत्तर, डेली पास सहाशे पंचवीस आणि मंथली पास बारा हजार पाचशे. गाडीच्या हप्त्याला तोड देईल एवढे पैसे टोललाच जाणार एवढं फिक्स. पण आता आकडा कितीही असला तरी मुंबईच्या ट्रॅफिकमधून तास दीड तासाचा प्रवास वाचवायचा म्हणल्यावर गाडी अटल सेतूवरून जाणार आणि अकाउंटवरून टोलचे पैसे कट होणार. त्यात अटल सेतूमुळे आणखी एक गोष्ट चर्चेत आली, ती म्हणजे दोन हजार साली उद्घाटन झालेल्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरचा टोल अटल सेतूपेक्षा जास्त आहे. पण हा टोल भरावा का लागतो? अटल सेतूवर एवढा जास्त टोल का आहे? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला आपण टोल का भरावा लागतो याचे बेसिक समजून घेऊ. भारतात टोल भरायची सुरुवात झाली एकोणीसशे पंच्याण्णव पासून. शिवसेना भाजप सरकारमध्ये मंत्री असताना नितीन गडकरींनी Thane Bhiwandi bypass road B O T तत्वानुसार बांधला होता. इथंच टोल वसुलीला सुरुवात झाली. इतिहास सांगितला, आता टोल द्यावा लागण्याचं कारण सांगतो. रस्ते आणि महामार्ग बांधण्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च येतो. या खर्चासाठी प्रत्येक वेळी सरकारला पैसे देणं शक्य नसतं. नुसतं रस्ता बांधून भागत नाही, तर रस्त्याच्या मेंटेनन्सचा खर्चही भरपूर असतो. त्यात रस्ता बांधला की प्रवास वाढेल, मग उत्पन्नाचे स्रोत वाढतील, मग त्यातून सरकारला फायदा होईल. ही प्रोसेसही लेंदी असते. म्हणजेच एकंदरीत प्रकरण सरकारी तिजोरीवर ताण देणारं असतं. यावर तोडगा काढण्यात आला एकोणीसशे एक्क्याण्णवच्या रिफॉर्म्स नंतर. हा ऑप्शन होता खाजगी कंपन्यांना रस्ते बांधकामात सहभागी करून घेणं. पण रस्ते, खर्च, उत्पन्न या गणितात खाजगी क्षेत्राला बसवणं अवघड होतं. पण यावरही पर्याय शोधण्यात आला, ज्यातून खाजगी कंपन्या रस्ते बांधणीत सहभागी होतील आणि त्यांना त्यांच्या इन्व्हेस्टमेंटवर रिटर्न्सही मिळतील. हा पर्याय म्हणजे पी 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 मॉडेल, म्हणजेच पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. सोप्या शब्दात सांगायचं तर यात सरकार आणि खाजगी क्षेत्र पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी एकत्र येतात. पण एकत्र येतात म्हणजे नेमकं कोण काय करतं? तर दोन्ही गटांना भूमिका नेमून देताना पुन्हा वेगवेगळे मॉडेल्स चर्चेत येतात, ज्यातलं एक मॉडेल आहे बी ओ टी, म्हणजेच बिल्ड, ऑपरेट अँड ट्रान्सफर. या मॉडेलमध्ये खाजगी कंपन्या करारात मान्य केलेली रक्कम गुंतवून रस्त्याचं बांधकाम करतात. या बांधकामात सरकारचेही पैसे लागलेले असतात. रस्त्याचं बांधकाम झाल्यानंतर सरकारकडून हा रस्ता खाजगी कंपनीला ऑपरेट करण्यासाठी दिला जातो. म्हणजेच ही खाजगी कंपनी या रस्त्याचं मेंटेनन्सचं कामही पाहते. पण यात महत्त्वाचा विषय असतो बांधकामाला लागलेले पैसे रिकव्हर करण्याचा.
या रिकव्हरीसाठी खाजगी कंपन्या रस्त्यांवर टोल नाके बसवतात. अनेक रस्त्यांवर खाजगी कंपनीकडून सुरू असलेली टोल वसुली दिसते ती यामुळेच. बीओटी मॉडेल अंतर्गत टोल वसुलीचंही गणित ठरलेलं असतं. खाजगी कंपनीनं रस्ते बांधकामात किती गुंतवणूक केली आहे, मेंटेनन्सचा खर्च किती आहे, यावरून खाजगी कंपनीचा टोल वसुलीचा कार्यकाळ ठरवला जातो. साधारणतः वीस ते तीस वर्षांसाठी रस्ते प्रकल्प खाजगी कंपनीला ऑपरेट करण्यासाठी दिला जातो. हा कार्यकाळ संपल्यानंतर बीओटी मधली तिसरी प्रोसेस पार पडते, ज्यामध्ये खाजगी कंपनी प्रकल्प पूर्णपणे सरकारला हस्तांतरित करते. पण या बीओटी मॉडेलवर अनेकदा भ्रष्टाचार होत असल्याचे आरोप झाले. खाजगी कंपन्यांकडून सरकारशी असलेलं कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करून जास्तीची रक्कम वसूल केली गेल्याची उदाहरणही समोर आली. दुसऱ्या बाजूला काही प्रकल्पांमध्ये टोल वसुलीतूनही रस्ते बांधकामात लावलेले पैसे रिकव्हर होत नसल्यानं खाजगी कंपन्यांना तोटा सहन करावा लागला. साहजिकच पीपीपी मॉडेलसाठी खाजगी कंपन्या पुढे येत नव्हत्या. आता या सगळ्या चर्चेत अटल सेतू कुठल्या मॉडेलनुसार बांधला गेलाय, तर ई पी सी म्हणजेच इंजिनिअरिंग प्रोक्युरमेंट अँड कन्स्ट्रक्शन मॉडेलनुसार. यात रस्ता बांधण्यात गुंतवणूक करणाऱ्या खाजगी कंपनीचा रस्त्याची मालकी, मेंटेनन्स आणि टोल कलेक्शनमध्ये काहीही सहभाग नसतो. अटल सेतू बांधण्यासाठी आधी पीपीपी मॉडेलनुसारच काम करण्यात येणार होतं, पण दोन हजार तेरामध्ये हे काम ई पी सी मॉडेल अंतर्गत करण्याचं नक्की झालं. अटल सेतूच्या खर्चात राज्य आणि केंद्र सरकारची वीस टक्के गुंतवणूक आहे, तर जपानच्या जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी म्हणजेच जे I C एनं यात खर्चाचा ऐंशी टक्के वाटा उचलला आहे. अटल सेतू बांधण्यासाठी जवळपास एकवीस हजार कोटींचा खर्च झाला असल्यानं जे I C एचा वाटाही मोठा आहे आणि त्यांना गुंतवणुकीचे रिटर्न्स मिळण्याची रिस्कही. अटल सेतूवर टोल वसुलीसाठी एच ए एम म्हणजेच Hybrid Annuity Model वापरण्यात येत आहे. यात ई पी सी आणि बी ओ टी मॉडेल्सचं मिश्रण साधून एक मध्यम मार्ग काढला जातो, ज्यात टोलच्या किमती वाढत नाहीत, टोल गोळा करणाऱ्या कंपन्या गैरव्यवहार करत नाहीत असं सरकारकडून सांगण्यात येतं. या मॉडेलमध्ये रस्त्याचं बांधकाम झाल्यानंतर प्रत्येक वर्षी एक ठराविक रक्कम सरकारकडून गुंतवणूक करणाऱ्या खाजगी कंपनीला दिली जाते, पण टोल घेण्याची जबाबदारी मात्र सरकारची असते. सरकार टोलच्या माध्यमातून पैसे जमा करतं आणि त्यामधून खाजगी कंपनीनं रस्ता बांधण्यासाठी लावलेला पैसा परत केला जातो. याच मॉडेल अंतर्गत अटल सेतूवर M M R D A toll गोळा करणार आहे. मग ही टोलची किंमत एवढी जास्त का आहे? तर आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की टोलची किंमत अंतरावरून नाही, तर कुठल्या मॉडेल अंतर्गत रस्ता बांधला आहे, रस्ता बांधायला किती खर्च आला आहे आणि कुठल्या मॉडेल अंतर्गत टोल वसुली केली जात आहे यावरून ठरतो. अटल सेतू बांधायला जवळपास एकवीस हजार कोटी खर्च आल्याचं सांगण्यात येत आहे. ऑफिशियली हा आकडा सतरा हजार आठशे चाळीस कोटी सांगण्यात येतोय. आता एच ए एम मॉडेलनुसार एम एम आर डी एला दरवर्षी जपानी कंपनी जे I C एला एक ठराविक रक्कम द्यायची आहे. त्यामुळं ही कॉस्ट रिकव्हरी करण्यासाठी टोलच्या किमती हाच महत्त्वाचा स्रोत एम एम आर डी एकडे आहे. त्यामुळेच एम एम आर डी एनं अटल सेतूवर वन वे कारसाठी पाचशे रुपये टोलचा प्रस्ताव ठेवला होता.
जो राज्य सरकारनं कॅबिनेट बैठकीत अडीचशे रुपये केला. दोन हजार पंचेचाळीस पर्यंत म्हणजेच पुढच्या एकवीस वर्षांसाठी M M R D A हा टोल गोळा करणार आहे. अटल सेतूच्या उद्घाटनानंतर पहिल्याच दिवशी बारा तासात आठ हजार एकशे एकोणसत्तर गाड्यांनी त्यावरून प्रवास केला. पण हा आकडा बऱ्यापैकी पुलाचं नाविन्य अनुभवायला आलेल्या लोकांचा होता असं सांगण्यात आलं. त्यानंतर पुलाला रोजच्या प्रवासासाठी किती प्रतिसाद मिळेल, रोजच्या किती गाड्या पुलावरून जातील याची काही महिने चाचपणी केली जाईल. त्यानंतर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून टोलचे नवे रेट लागू करण्याबद्दल निर्णय होईल. पण सध्या तरी अटल सेतू बांधायला आलेला खर्च, टोल वसुलीचं मॉडेल, मेंटेनन्सचा खर्च या सगळ्यामुळे टोलचे रेट जरा चढेच आहेत. या अटल सेतूच्या टोल वसुलीचा संदर्भ मुंबई पुणे एक्सप्रेसवेशी लावला जातो. याबद्दल एक मेसेजही व्हायरल होतोय, ज्यात लिहिलंय सतरा हजार आठशे कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या अटल सेतूवरील टोल दोन हजार कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या मुंबई पुणे द्रुतगती महामार्गापेक्षा निम्मा. अटल सेतूवर कारसाठी जाऊन येऊन टोल तीनशे पंच्याहत्तर रुपये आहे. मात्र चोवीस वर्षांपूर्वी दोन हजार कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या व आजवर दहा हजार कोटी रुपयांहून अधिक टोल वसुली झालेल्या मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आजही कारसाठी जाऊन येऊन टोल सहाशे चाळीस रुपये आहे आणि दोन हजार तीस पर्यंत ही वसुली सुरूच राहणार आहे. आता मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर टोलच्या किमती जास्त का आहेत हे बघण्यासाठी आपल्याला हा रोड कुठल्या मॉडेल अंतर्गत बांधला गेला आणि टोल वसुली कुठल्या मॉडेल अंतर्गत सुरू आहे हे पाहावं लागेल. मुंबई पुणे एक्सप्रेसवेचं बांधकाम महाराष्ट्र शासन आणि I R B या खाजगी कंपनीनं एकत्र येऊन पी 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 मॉडेल अंतर्गत केलं होतं. त्यानंतर I R B कंपनीला दोन हजार एकोणीस पर्यंत एक्सप्रेसवेवर टोल जमा करण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. यामध्ये एक्सप्रेसवेच्या मेंटेनन्सचंही काम होतं. I R बीनं या पंधरा वर्षांच्या टोलसाठी त्यांच्या प्रोजेक्टमधल्या गुंतवणुकीसोबतच सरकारला नऊशे अठरा कोटी रुपये दिले होते. पण मग पंधरा वर्षांनंतरही टोल वसुली का सुरू आहे? तर बऱ्याचदा खाजगी कंपनीला देण्यात आलेल्या टोलचा ताबा कंपनीनं रस्ता प्रकल्प सरकारला हँडओव्हर केल्यानंतरही संपत नाही, कारण अशावेळी रोड मेंटेनन्सचं कारण देऊन सरकारकडून टोल वसुली केली जाते. या टोल वसुलीचं कॉन्ट्रॅक्टही खाजगी कंपन्यांना दिलं जातं. त्यासाठी टी ओ टी म्हणजेच टोल ऑपरेट ट्रान्सफर हे मॉडेल वापरलं जातं. यात खाजगी कंपनी रोड मेंटेनन्स पाहते आणि त्यासाठी कंपनीला टोल वसूल करण्याची परवानगी दिली जाते. या टोलच्या अमाऊंटमधली ठराविक रक्कम सरकारलाही द्यावी लागते. याच टी ओ टी मॉडेल अंतर्गत I R बीला मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर टोल जमा करण्याचा पंधरा वर्षांचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा पुढचे दहा वर्ष आणि दोन महिन्यांसाठी टोल जमा करण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. या दहा वर्षांसाठी I R B company आठ हजार दोनशे बासष्ट कोटी सरकारला देणार आहे. काही बातम्यांनुसार दोन हजार चोवीस नंतर हे कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होऊन या टोलची किंमत दर तीन वर्षांनी वाढणार आहे. सध्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर घेतला जाणारा टोल हा रिकव्हरीसाठी नाही तर मेंटेनन्ससाठी आहे. त्यामुळेच टी ओ टी मॉडेल अंतर्गत किंमत जास्त आहे.
पण या टोलच्या सगळ्याच सिस्टीम बद्दलचं तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.